ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी येत्या 6 मे रोजी राज्य मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या ऐतिहासिक बैठकीसाठी 41 मंत्र्यांचा प्रोटोकॉल ठरवण्यात आलाय. प्रशासनाकडनं तयारीला वेग आलाय. या बैठकीच्या पार्श्वभूमीवर सभापती राम शिंदे यांनी प्रत्यक्ष स्थळी भेट देत पाहणी केली आहे. त्यांनी स्थानिक अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेऊन तयारीचा आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया तसेच पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर या ठिकाणी हजर होते. राज्य शासनाच्या दृष्टीने ही बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे. सुरक्षा, वाहतूक व्यवस्था आणि अन्य नियोजन सुसूत्रपणे पार पडावे यासाठी स्थानिक प्रशासन युद्धपातळीवरती काम करत आहे. दरम्यान या संदर्भात सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज आपण पाहणी केली, बैठक घेतली, काय नेमकी चर्चा झाली?
6 तारखेला महाराष्ट्र राज्याचे मंत्री परिषदेची बैठक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्म वर्षच्या पार्श्वभूमीवरती जन्मगावी होत आहे. त्याचा आज जिल्हाधिकारी, CO, SP सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली. 5 दिवसापासून नियोजन सुरू झाले. आज मी बैठक बोलवली होती. नियोजन अतिशय उत्तम प्रकारे झालेलं आहे. पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर एका छोट्या गावामध्ये ही बैठक पार पाडते आहे आणि ही बैठक पार पडत असताना त्याच्यामध्ये कुठलीही अडचण राहू नये, कुठलीही त्रुटी राहू नये, त्या संदर्भामध्ये अतिशय काटेकोरपणे प्रशासनाने सूचना दिल्या आहेत, समित्या गठीत केलेल्या आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की निश्चित स्वरूपामध्ये ही बैठक होत असताना बैठकीमध्ये निर्णय देखील अपेक्षित आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ही बैठक तत्वतः मी सांगितल्याबरोबर विनंती केली होती की बैठक अशा प्रकारची घ्यावी.
अशोक वीर, c 24 तास, जामखेड. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं.
आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.